गोरगरिबांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात व महिलांवरील होणाऱ्या अत्याचारा विरोधात वाचा फोडण्यासाठी प्रामाणिकपणे काम करणार दमयंती कोळी. स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेची खोपोलीत शाखा सुरू. पत्रकार किशोर साळुंके यांच्यासह उपस्थित पत्रकारांच्या हस्ते संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना ओळखपत्रांचे वाटप. खोपोली प्रतिनिधी सुरज सुरवसे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सर्वसामान्य जनतेच्या न्यायहक्कासाठी, सुस्त जागे करण्यासाठी, महिलांवरील अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी, भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी तसेच पोलीस व पत्रकार यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी पोलीस, पत्रकार आणि माहिती अधिकार या संघटनेची नवीन शाखा दिनांक जुलै सत्तावीस रोजी खोपोली शहरातील विहारी ठाकूरवाडी शेजारील कृष्णा व्हॅली येथे सुरू करण्यात आल्याची माहिती स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार स्वरक्षण आणि माहिती अधिकार या संघटनेच्या तालुका अध्यक्षा दमयंती पांडुरंग कोळी यांनी दिली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक कांबळे, अध्यक्ष मुख्य महासचिव कमलेश शेवाळे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा धनश्री उत्पात यांनी स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना स्थापन करून अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचे सामाजिक काम सुरू केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्यातून खोपोलीच्या आक्रमक नेत्या तथा संघटनेच्या तालुका अध्यक्षा दमयंती कोळी यांनी खोपोली शहरात नवीन शाखा सुरू करून कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. ही संघटना कशा पद्धतीने काम करते व कशा पद्धतीने उच्चस्तरावर संघटना समाजकार्यास मदतीसाठी पुढे येते याबाबत संघटनेच्या तालुका अध्यक्षा दमयंती पांडुरंग कोळी यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना खोपोली शहरातील पत्रकार किशोर साळुंके व उपस्थित पत्रकारांच्या हस्ते ओळखपत्रांचे वाटप करण्यात आले. यावेळी खोपोली शहरातील पत्रकारांच्या वतीने संघटनेला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी खोपोली शहरातील पत्रकार सचिन यादव, तय्यब खान, आकाश जाधव, शिवाजी जाधव, प्रवीण कोल्हे, किशोर साळुंके उपस्थित होते. सदर कार्यक्रम प्रसंगी संघटनेचे तालुका अध्यक्षा दमयंती पांडुरंग कोळी यांच्यासह उपाध्यक्षा हरजिंदर कौर, उपाध्यक्ष सावित्री जाधव, खोपोली शाखा सचिव वर्षा साळुंखे, खोपोली शहर सचिव कैलास मोरे, खोपोली शहर सल्लागार हनुमंत कांगे, खोपोली संघटक पांडुरंग कोळी, सहसंपर्क प्रमुख हेमंत मानकर, खोपोली शहर संघटक विजय कुमार धीमान, खोपोली शहर सल्लागार लक्ष्मण कांगे व इतर सदस्य उपस्थित होते.
या संघटने खोपोली शहर सचिव यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य केले.
आपली स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना पूर्ण महाराष्ट्रभर काम करते. तसेच आपल्या खोपोलीमध्ये ही संघटना गेली आता दोन वर्ष झाले कार्यरत शाखा ओपन झालेली आहे आपल्याकडे. त्यामार्फत गोरगरिबांवर होणारे अन्याय, अत्याचार यांना वाचा फोडण्याचं काम आपण करतोय. जे पो कामं आपले पोलिसांमार्फत करतोय आणि तेच पोलिसांचं सहाय्य घेऊन आपण काम करतोय. महिलांवर होणारे अत्याचार तसे आपल्या पत्रकारांवर होणारे हल्ले, त्याच्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी आहोत सदैव. आणि संघटनेमार्फत बरीचशी कामं आपली अशी आहेत की जेणेकरून गोरगरिबांना जो न्याय मिळायला वेळ होतो ते लवकरात लवकर आपल्या शासन दरबारी त्याची दखल घेतली जाते. कारण की आपल्या खोपोलीमध्ये बऱ्याचशा संघटना आहेत, त्यांच्यामार्फत कार्यरत होतात, पण आपण डायरेक्टली पोलिसांबरोबर म्हणजे स्वराज्य मित्र पोलीस संघटना याच्यामध्ये पोलीस हा शब्द आला, पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून आपण ही कामं कर करत आहोत आणि शासन दरबार दरबारी आपली लवकर त्याची दखल घेतली जाते, जेणेकरून कोणावर होणारा अत्याचार, अन्याय याला जेणेकरून कुठे आवाज दाबला नाही गेला पाहिजे. आणि आपल्या समाजामध्ये आजकाल होणाऱ्या ज्या घडामोडी आहेत त्यांना एक वाचा फोडायचं काम आपली संघटना करते. आणि तसेच आपल्या खोपोलीमध्ये काही गोष्टी आहेत त्या परस्पर पोलिसांपर्यंत जात नाही, मग ते आमच्या मार्फत आल्या तर आम्ही आपल्या पोलीस स्टेशनपर्यंत त्या पोचवतो, जेणेकरून काही लोकांवर होणारे अत्याचार, अन्याय वगैरे आहेत ते सहजरित्या सुटले पाहिजे. गोरगरिबांना अन्याय देणं आणि महिलांचे सगळे प्रॉब्लेम सोडवणं आणि तसेच आपला पत्र पत्रकार स्तंभ हा आपल्या संविधानाचा चौथा भा भाग आहे. त्याच्याच पद्धतीने त्यांना मदत करणं, त्यांच्यावर होणारे हल्ले, कारण की पत्रकारिता हा असा एक हे आहे की त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजतात हे करताना. आणि आपल्या याच्यामध्ये हे पण आहे R T I. R T I हा अधिकार असा आहे की आपण त्याच्यामध्ये आपला हक्क मागू शकतो. हे करताना शासन दरबारी आपण आपला हक्क मागू शकतो की आज आपल्या समाजामध्ये बऱ्याचशा गोष्टी होतात, त्यांना न्याय कुठे भेटतात. न्याय भेटण्यासाठी प्रत्येक माणूस हा शासन दरबारी जातोच असं नाही आहे, तर आपल्याला एक.